आज आपण एका आधुनिक शेतीबद्दल जाणून घेणार आहोत. काही उच्च मूल्यमापन असलेली फळे आपल्या देशात अजूनही मर्यादित प्रमाणात घेतली जातात. त्यातच एक फळ म्हणजे मँगोस्टीन, ज्याला फळांची राणी असेही म्हणतात. दक्षिण भारतातील काही शेतकऱ्यांनी याची शेती सुरू करून उत्तम उत्पन्न मिळवले आहे. आजची यशोगाथा ही मँगोस्टीनची शेती केलेल्या कर्नाटक राज्यातील शिवमोगा जिल्ह्यातील हेरंबापूर येथे राहणारे शेतकरी शिवप्रसाद यांची आहे. या मँगोस्टीन फळशेतीबद्दल ते सांगतात की मँगोस्टीन झाडांना सावली आणि भरपूर पाण्याची गरज असते. त्यामुळे आंबा, सुपारी किंवा नारळाच्या बागा यासाठी उपयुक्त ठरतात. लागवडीसाठी पाण्याचा चांगला निचरा होणारी आणि किंचित आम्लीय जमीन असावी. रोपे लावताना झाडांमधील अंतर 8 बाय 8 मीटर इतकं असावं. बियाणे उगवलेली झाडे उशिरा फळं देतात आणि त्यांचे उत्पादन कमी असते, तर कलम केलेली झाडे लवकर फळं देतात आणि उत्पादन जास्त असते. त्यामुळे कलमांची लागवड अधिक फायदेशीर मानली जाते असं ते सांगतात. मँगोस्टीन झाडांना नियमितपणे पाणी देणे आवश्यक असते, विशेषतः उन्हाळ्यात पाणी देणे गरजेचे असतं. या झाडांना कीड व रोग कमी असतात, पण सुरुवातीला रोपांचे संरक्षण आवश्यक आहे. या झाडाखाली गवत किंवा सेंद्रिय मल्चिंग केल्यास मातीतील ओलावा टिकून राहतो. मँगोस्टीनला बाजारात चांगली मागणी आहे. त्याचे शेल्फ लाईफ जास्त असतो, त्यामुळे वाहतूक आणि विक्री सोपी होते. योग्य हवामान आणि योग्य व्यवस्थापन असेल तर ही शेती उत्तम उत्पन्न देऊ शकते असं शिवप्रसाद यांचं मत आहे. तर शेतकरी बंधूंनो, फळांची राणी म्हणून ओळखले जाणाऱ्या शिवप्रसाद यांच्या मँगोस्टीन फळशेतीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा व हा व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या कृषीविषयक नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.